ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर यांनी भेट घेऊन दिल्या शुभेच्छा. ज्येष्ठ निरूपणकार, महाराष्ट्र भूषण, पद्मश्री डॉक्टर दत्तात्रय नारायण तथा अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाच्या मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख तथा उरण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर यांनी तीर्थरूप अप्पासाहेबांची सदिच्छा भेट घेऊन शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद घेतले. यावेळी तीर्थरूप अप्पासाहेबांनी माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर यांच्या सामाजिक कार्याची चौकशी करून कौतुक केले. यावेळी रायगड मध्य जिल्हा प्रमुख श्री सुरेंद्र म्हात्रे, पनवेल तालुका प्रमुख श्री रघुनाथ पाटील, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री राकेश खराडे, उपविभाग प्रमुख श्री राजन कडू, माजी शाखा प्रमुख विदेश म्हात्रे, स्वीय सहाय्यक किरण म्हात्रे यांनीही पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद घेतले. महामुंबईसह तृप्ती भोईर, रेवदंडा, अलिबाग.